नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री आपल्या चॅनलवर स्वागत करते. तर Mom's kitchen Joy आपल्या या चॅनलला तुम्ही खूप छान असा सपोर्ट करताय. तुम्हाला मी दिलेल्या मोटिवेशनल गोष्टी किंवा मी सांगितलेल्या गोष्टी पटतायत, त्याचा मला फार मनापासून खरंच खूप म्हणजे आनंद वाटतोय. तर त्यासाठी सर्वांना आधी सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि तुम्हाला ह्या माझ्या मला असं वाटत होतं आधी की मी आपलं साधं सिंपल बोलते, पण जे आहे ते आपलं रिअल आहे, त्यामुळे तुम्ही हे करू नका. प्रत्येक गोष्ट मी मुळापासूनच लर्न करते. आपल्याला जर खोलवर आपण त्याचा अभ्यास केला तर आपल्याला प्रत्येक गोष्ट समजते. म्हणजे आज आपण वाचतोय पण आपल्याला अ I A B C D आल्याशिवाय आपण वाचू शकत नाही आहे, बरोबर? तसं प्रत्येक गोष्ट मुळापासून आपल्याला शिकायची आहे. तसं आपल्याला आपल्या या वेट लॉस जर्नीमध्ये म्हणजे आपण एक जुलैपासून मी खाणारा प्रत्येक पदार्थ मी तुम्हाला दाखवणार आहे तीस दिवसांसाठी रोज. फक्त संडे, रविवारी आपला चीट डे आहे, आपल्या मनासारखं काय खायचं आहे ते खा करून, बरोबर? तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की तुमचे काही प्रश्न आले, मी पटापट ते प्रश्न सांगणार आहे की गुळाचा चहा प्यायचा का? काही ताईंनी दादांनी प्रश्न विचारले, आपल्या मित्रमैत्रिणींनी, काहींनी विचारले तेल पूर्णपणे बंद करायचं का? काहींनी विचारलं की माझी उंची एवढी आहे, मी किती वजन के कमी केलं पाहिजे ताई? तर काही लोकांनी विचारलं की नाश्ता स्किप करायचा का? काही लोकांनी विचारलं की आपण काय म्हणतो, चहा सुटतच नाही आहे, मला कंट्रोलच होत नाही आहे चहा, तर त्यांनी काय करायचं? आता मी सांगते तुम्हाला. पहिला प्रश्न हा खूप लोकांनी विचारला की गुळाचा चहा प्यायचा का? आता मी तुम्हाला सांगते, गुळामध्ये आणि साखरेमध्ये सेमच कॅलरीज असतात, दोन्हीमध्ये सेम कॅलरी, फक्त गुळामधून आपल्याला चांगल्या कॅलरीज मिळतात, चांगल्या कॅलरीज मिळतात, लोह, कॅल्शियम, मिनरल्स मिळतात. फक्त प्रश्न हा आहे की आपण कॅलरीवर सगळं, कॅलरी जेवढ्या तुम्ही आत घेणार तेवढं तुमचं वजन वाढणार. आता गुळामधून सगळं मिळतंय म्हणून गूळ दोन टायमिंग गुळाचा चहा पिणं योग्य आहे का? नाही आहे योग्य. तर आपण काय करायचंय, तुम्हाला अगदीच खूपच सवय आहे तीन तीन कप चहा पिण्याची, तर तुम्ही काय करा, एक टाइम गुळाचा चहा पिया थोडेसे दिवस आठवड्यावर, त्याच्यानंतर अर्धा कप करा गुळाचा चहा, त्याच्यानंतर अजून थोडासा दोन घोटापुरता मन शांतीपुरता, मनाचं समाधान झालं, बाद झालं, आणि परत बंद करून टाका. आता याच्यावर उपाय सांगते. तुम्ही जर डिटॉक्स ड्रिंक घेतले, डिटॉक्स ड्रिंक म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळे डिटॉक्स ड्रिंक दाखवेल तुम्हाला. आपण एक पावडर पण सांगितलेली आहे, तीसुद्धा तुम्ही आता बनवून ठेवायची. आपल्याला एक जुलैपासून आपली जर्नी सुरुवात करायची आहे. रोज आपल्याला पाळायचं आहे तीस दिवसासाठी अजिबात साखर खायची नाही आहे. आता तुम्ही गूळ म्हणताय तर थोडासा गुळाचा चहा पहिल्या आठवड्यात पा, थोडासा अर्धा कमी दुसऱ्या आठवड्यात करा, तिसऱ्या आठवड्यात तुमचा गुळाचा चहासुद्धा बंद पाहिजे.
अगदीच ज्याला चक्कर येते, साखरेचा आणि चक्कर येण्याचा काही संबंध नसतो, ती लावलेली आपण एक शरीराला सवय आहे. त्यामुळे तुम्ही चहा जेवढा बंद कराल, म्हणजे साखर आणि गूळ जेवढं बंद कराल तेवढं फायदेशीर आहे. खायचंच आहे, थोड्याशाच प्रमाणात खा गूळ, रोज एखादा छोटासा खडा. आता तुम्हाला मी सांगते, तुम्ही चहाऐवजी डिटॉक्स ड्रिंक घ्या. डिटॉक्स ड्रिंक घेतलं किंवा एक ग्लास भरून पाणी पिलं, आपल्याला क्रेविंग झाली आहे चहा पिण्याची, तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. त्यामुळे काळजी करू नका, हे करा. आता दुसरा प्रश्न होता, पूर्णपणे तेल सोडायचं का? तर नाही. तेल आलंय जगामध्ये, वापरण्यासाठी आलंय, ते वापरायचे. त्याच्यामुळे शरीराला आपल्या फॅटी ॲसिड्स म्हणतो किंवा आपण चहासाठी सॉरी तेलासाठी हेल्दी फॅट्स म्हटलं जातं तेलाला, ज्याच्यामुळे आपलं पचन सुधारतं आणि आपल्याला vitamin A D E K हे विटॅमिन्स आपल्याला तळ ह्याच्यामधून मिळतात, तेलामधून. तेल स्किप करायचं आहे ना तुम्हाला, तुम्ही तळलेले पदार्थ अजिबात खाऊ नका. तुम्ही रोज रेग्युलर पाच चमचे तेल वापरत असेल तर तुम्ही तीन चमचे वापरा, आधी चार वापरा. हळूहळू तुम्ही तेल कमी टाकायला सुरुवात केली की तुम्हाला ॲटोमॅटिकच जास्त तेल टाकल्यावर वाटेल, अगो बाई एवढं तेल नको नको शरीराला. एक टाईम मी तुम्हाला सांगितले तेलाचं खा, एक टाईम तुपाचं खा, बरोबर. मग हा दुसरा प्रश्न होता, तेल अजिबात सोडायचं नाही आहे, खायचे पण प्रमाणात, बरोबर. आता आपला तिसरा प्रश्न काय होता की चहा सुटत नाही, काय करायचं, बरोबर. तर मी तुम्हाला सांगितलं गुळाच्या चहाच्या वेळेला की तुम्ही डिटॉक्स डि ड्रिंक प्या. डिटॉक्स ड्रिंक पिला तर तुम्हाला थायरॉइड, पी सी ओ डीचे प्रॉब्लेमसुद्धा कमी होतात. लक्षात घ्या, तुम्ही चहा सोडा, तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घ्या. ज्याला पिरियड्स येत नाहीत, इरेग्युलर येतात, पोटात वगैरे दुखतं, त्यांचे सगळे प्रॉ प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात डिटॉक्स ड्रिंकने. त्यामुळे तुम्ही चहाची क्रेविंग झाली तर तुम्ही एकतर डिटॉक्स ड्रिंक प्या, आणि अगदीच मला काहीतरी गोड खाऊ वाटते तर एकदम कडू डार्क चॉकलेट खा. नाईंटी पर्सेंट कोकोवावालं किंवा फिफ्टी पर्सेंटच्या अबाव कोकोवालं डार्क चॉकलेट खा, तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. क्रेविंग अगदीच जात नाही आहे ना तुमची क्रेविंग, रील्स बघत बसा, पाणी प्या, मोबाईल बाहेर फिरायला जा, घर सोडा, बाहेर फिरायला जा, चहाची सवय बंद. बंद म्हणजे बंदच. एकदा तुम्ही एकवीस दिवस हा गोष्ट केली ना की ॲटोमॅटिक तुमच्या शरीराला सवय लागते. मग तुम्हाला पाहुण्यांच्यात जरी चहा दिला ना तरी तुम्ही म्हणणार नको नको मला चहा नको. आता आपला चौथा प्रश्न, नाश्ता स्किप करायचा का? तर नाही, नाश्ता स्किप करायचा नाही. तुम्ही नाश्ता कधी स्किप करू शकता? जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग करत असाल. पण पण प्रत्येकाचं रुटीन वेगळं असतं. कोणी आता जे ऑफिसला जातात किंवा जे नाईट शिफ्टमध्ये काम करतात त्याचं प्रत्येकाचं रुटीन वेगळं असतं. जे नाईट शिफ्टमध्ये काम करतात असे जर कोणी आपले लोक असतील तर त्यांनीसुद्धा कमेंट करा. फुल बारानंतर ज्यांना जागावं लागतं, रात्रीच्या बारानंतर सॉरी, त्यांनी कमेंट करा की तुम्हाला स्पेशल असा डाएट फॉलो करायचा आहे का, कारण मी स्वतः रात्रीची काम करते तरी मी वजन कमी केले. कारण कसं होतं, झोप पूर्ण नाही झाली की वजन वाढतं, पण ऑप्शन नाही, नाईट तर नाईटच करावी लागते. त्यामुळं असं तुम्ही समजू नका की नाईटवाल्यांचं वजन कमी होऊ शकत नाही. मी स्वतः नाईटमध्ये काम करणारी बाई आहे. तर तुम्ही असं करू शकता की तुम्ही नाईटचा पण मला कमेंट करा, मी तुम्हाला नाईटचा पण डाएट सांगते. कारण मी तुम्हाला सांगणारा जो डाएट आहे खाण्याचा ती माझी वेळ वेगळी असू शकते, पण मी इन जनरल लोक जे खातात तसंच सांगणार आहे तुम्हाला आणि तसंच मी माझ्या मिस्टरांना देते. मी माझ्या टाईमनुसार खाते कारण मी नाईट शिफ्टमध्ये काम करते. आता शेवटचा प्रश्न की वजन किती कमी करायचं, हे पाच प्रश्न होते, बरोबर. मी लिहून ठेवलेले पाच प्रश्न, सगळ्यांचं ॲनालिसिस केलं होतं कमेंटचं आणि पाच प्रश्न मी लिहून ठेवलेले. अजून काही असतील तरी अजून विचारा, आपण अजून चार पाच क्वेश्चन झाले की आपण त्याच्यावर, तर व्हिडिओ लॉंग होतोय, मी पटापट सांगते. तर वजन किती कमी करायचं, आता तुमचं उंची किती आहे ती सेंटीमीटरमध्ये कॅल्क्युलेट करा. आता माझी उंची आहे एकशे पाच फूट आठ इंच म्हणजे एकशे बहात्तर सेंटीमीटर. तर बहात्तर बहात्तर मायनस दहा म्हणजे मला बासष्ट ते बहात्तरच्या रेंजमध्ये माझं वजन पाहिजे. आता माझं वजन आहे सत्तर. तुमचा बॉडी मास इंडेक्स अठरा ते चोवीस एवढ्या दरम्यान जर असेल तर तुमची बॉडी फिट आहे, लक्षात घ्या. अठरा ते चोवीस, पंचवीस नंतर ओव्हरवेट, अठराच्या खा खाली अंडरवेट. तर चला वेळ होतोय, परत तुम्ही म्हणाल लॉंग व्हिडिओ बनवलाय. तर नाईट शिफ्टमध्ये कोणी असेल त्यांना कमेंट करा, अजून काय प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि एकच कमेंट करा छानशी अशी की तुम्ही मोटिवेट झालात का, होताय का, आपल्याला एक जुलैपासून तुम्ही माझ्या या जर्नीमध्ये मला साथ देणार आहात का, ते सुद्धा कमेंट करा. काही चुकलं असेल तर माफ करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. मस्त राहा, पॉझिटिव्ह राहा आणि पाणी प्या भरपूर. Thank you, bye.